नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. सव्वीस ऑगस्ट कृष्ण जन्माष्टमीला एक वेळ उपवास केला नाही तरी चालेल, पण स्त्रियांनी ह्या एका वस्तूला चुकूनही स्पर्श करू नका, संपूर्ण घराला दोष लागेल. नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचे मनापासून स्वागत करते. जर तुम्हीही श्री स्वामी समर्थाचे खरे भक्त असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, यंदा श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला जन्माष्टमीचा आनंदोत्सव साजरा केला जाणार आहे. असे मानले जाते की कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी लहान मुलाप्रमाणे बाळकृष्णाचा हा जन्मोत्सव साजरा करण्यात येतो. यामुळे सुख आणि सौभाग्य प्राप्त होते. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला जन्माष्टमीचा उत्सव साजरा केला जाणार आहे. भगवान श्रीकृष्णाची जन्मतिथी जन्माष्टमी म्हणून साजरी केली जाते. या दिवशी अनेक लोक उपवास करतात आणि भगवान श्रीकृष्णाच्या भक्तीत लीन होतात. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी बाळकृष्णाला पाळणा सजवून त्यात तयार करून ठेवावे आणि मनोभावे पूजन करावे. यामुळे सुख आणि सौभाग्य प्राप्त होते. कृष्ण जन्माष्टमीची तारीख, पूजा पद्धत, शुभ वेळ आणि जाणून घेऊया कोणती आहे. अष्टमी तिथी प्रारंभ सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी तीन वाजून एकोणचाळीस मिनिटे. अष्टमी तिथी समाप्ती सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दोन वाजून एकोणीस मिनिटे. पूजा वेळ सव्वीस ऑगस्ट पहाटे बारा वाजून सहा मिनिटे ते बारा वाजून एकवीस मिनिटे असेल. कृष्ण जन्माष्टमीला सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ कपडे घाला. देवघर स्वच्छ करा. बाळकृष्णाचा पाळणा सजवा. भगवान श्रीकृष्णाला पंचामृत, गंगाजल आणि कच्च्या दुधाचे अभिषेक करा. बाळकृष्णाला स्वच्छ वस्त्राने पुसून कपडे, बांगड्या, कानातले, मुकुट आणि फुलांच्या माळा घाला. श्रीकृष्णाला फुलांनी सजवा. नंतर त्यांना पाळण्यामध्ये बसवा आणि त्यांना झुलवा. लहान बाळाप्रमाणे बाळकृष्णाची सेवा करा. आता तुपाचा दिवा लावून भगवंताची आरती करा. लोणी आणि साखरेची मिठाई त्यांना अर्पण करा आणि क्षमा प्रार्थना करा. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी या चुका चुकूनही करू नका. शक्यतो स्त्रियांनी काही नियमाचे पा नियमांचे पालन करायचे आहे, करायलाच पाहिजे. कोणते पालन करायला पाहिजे ते आज मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओद्वारे. एक, जन्माष्टमीला तुळशीची पूजा केल्यास केल्यास लक्षात ठेवा, संध्याकाळी तुळशीच्या रोपाला अजिबात स्पर्श करू नका. देवी लक्ष्मी स्वतः तुळशीमध्ये वास करते आणि संध्याकाळी स्पर्श केल्याने देवी लक्ष्मी आपल्यावर क्रोधित होते. दोन, जन्माष्टमीला तुळशीची पूजा करताना महिलांनी केस कधीही मोकळे ठेवू नयेत. तुळशी पू तुळशीच्या पूजेच्या वेळी केस बांधूनच ठेवा. तीन, श्रीकृष्णाला तुळशीची पाने अर्पण करायची असतील तर ती ओरबडून तोडू नये. सर्वप्रथम तुळशीला नमस्कार करावा. यानंतर त्याची पाने हलक्या हाताने हळूहळू तोडून घ्या. चार. तुळशीची पूजा केल्यानंतर किंवा तुळशीला जल अर्पण केल्यानंतर प्रदक्षिणा करण्यास विसरू नका. तुळशी पूजेनंतर तिची किमान तीन वेळा प्रदक्षिणा करा. तीन ते सात वेळा, पाच वेळा प्रदक्षिणा करायची. पाच. काही लोक तुळशीची चुनरी झाकल्यानंतर बदलत नाहीत, तर इतर देवतांप्रमाणे तुळशीची वस्त्रही बदलली पाहिजेत. तुळशीला नवीन चुनरी अर्पण करण्यासाठी जन्माष्टमी हा खूपच शुभ दिवस असू शकतो. सहा. तुळशीचे पान एक दिवस आधी तोडून ठेवा. जन्माष्टमीला तुळशीचे पाने तोडू नका.